नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर ह्यो काही आईनं ढोकळा केला या, साधलाय जरा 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 नाही. आता ह्याला काय वस्तू होत्या तर काय नव्हत्या. इनोची पुडी नव्हती, खायचा सोडा टाकलाय, त्यामुळे जास्त काय फुगला नाही, तरी बऱ्यापैकी फुगलाय बरं का. वरनं फुडणी करून मोहरीची, मिरचीची, कोथिंबीरची टाकली. तर या खायला ढोकळा हो का खाल्लाय पोरांनी, काय एका बघलं नाही. आता जेवण केल्यानंतर ना आमचा ढोकळा तयार झाला, त्यामुळं लेकरं काय खायना ती आता नको म्हणायला लागली खायला. मग म्हणलं राहू दे, झाकून ठेवते म्हणलं, सकाळी उठल्यावर ना खाते ती. आहे का नाही, बरोबर आहे का नाही? कारण लेकरासनी बी केल्या केल्या खा वाटत आहे, नंतर त्याचा अपरोग वाटतं. केलं हौसनं बरं का, छान झालाय ढोकळा. एवढंच की त्याला जरा ते काय म्हणते ते फुगला नाही जरा ढोकळा. कसा झालाय सांगा. अरे हळद टाकले पण ही लालच कशाने झाला काय की केशरी केशरी धावतंय जरासं. हॉटेलमध्ये ढोकळा असतो बघा बेकरीत असं ठेवलेला, ते पिवळा चुटूक असतो, बहुतेक पिवळा कलर टाकत असणार आहे ती, कारण हळदीने एवढं पण पिवळं धमक होत नाही. हळदीनं हळद जर पडली ना तर लालच पडतं गरम ह्याच्यात टाकलं का, त्यामुळं ती हा पिवळा कलर असेल बघा त्याचा. असं ते आपलं घरगुती केलं आणि म्हणजे मलाही माहिती झालं ना कसं करायचं कसं. मी आधी ह्याच्या आधी कधीच केला नाही, मला आईनं 2-3 वेळा करून दिलता खायला, पण म्हणलं अजून एकदा दाखव म्हणलं, म्हणजे पुन्हा मी आवर्जून करते म्हणलं. आता आवर्जून मी कशी करते माहिती आहे का, इनोची पुडी आणून करते, आणि ढोकळ्याचा मसाला पण असतो वेगळा, ती आणून करते, कारण त्याला लय भारी होतं म्हणते ती. आणि पुन्हा आईला दाखवते. आता आईला तर कशी दाखवणार, आईकडे मोठा फोन नाही, व्हिडिओ कॉल करून दाखवेल करेल म्हणलं तर. तर ह्या <coughs> झालंय बरं का छान, खाल्लंय सगळ्यांनी, म्हणजे लेकरांनी हे खाल्लंय. मी काय अजून टेस्ट बघित नाही. जेवण केलं मी, बेसन केलं, भाकरी केलत्या आणि जेवण केलंय पोट भरून. त्याच्यामुळं मला काय आता खायची इच्छाच नाही, जरी राहील तरी आता हे राहणारच आहे असंच. आता सगळ्यांनी जेवलं केल्यामुळं कोणी खाल्लं नाही. आता हे झाकून ठेवते, सकाळ माझ्या वाटणीला पण राहायचं नाही. लेकरं एक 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 उचललं का संपून जाईल. आणि थोडंसं पीठ पण ठेवलंय फ्रीजमध्ये. आई म्हणली सकाळच्या त्याला इनोची पुडी आणून टाकूया म्हणली, फुगं नाही ह्यानं. मग इनोची पुडी काय आपल्या गावात बी भेटते, ढोकळ्याचा मसाल्याचं काय माहीत नाही भेटेल का नाही, ती मोठ्या मोठ्या दुकानातच भेटेल, पण इनोची पुडी आपल्या गावात पण भेटते म्हणलं टाकू सकाळ करू म्हणलं. मग आता म्हणजे फुगलं म्हणजे जरा बरं वाटतं. आईला काय म्हणायला आलं नाही, म्हणले जरा फुगलं असतं म्हणजे मला बरं वाटलं असतं म्हणते. आता त्याला सगळं साहित्य उपलब्ध असणं बी गरजेचं आहे का नाही? कोणतं बी आपण काय बी करताना त्याला सगळं साहित्य लागतं. आता ती फॉर्म्युला म्हणून वापरते ती लोक, सोडा टाका खायचा आणि कुठं काय टाका. छान चवीला टेस्टीला छान झाला यार. आता किती जर केलं तर आपण माणूसच आहे की, आचार्यासारखं थोडीच आपल्याला जमणार आहे. त्याचा बेकरीत ती हमेशा तीच बनवणार, फक्त तसल्याच वस्तू त्यांना बनवायच्या त्या. आपण भाकरी कालवण करतो, येळ दुसरं काम त्यांच्या हमेशा सकाळ संध्याकाळी झोपूस तर स्वयंपाक सगळा हातात असतो या, बरोबर आहे का नाही? बेकरीतल्या लोकांकडं आपण कधी तर कधी तर हौसानं करायचो, वर्षा 4 वर्षात एकदा आपल्या मनानं चांगलंच म्हणायचं.
अजून भांडी ही का इथं गोळा केलेली अशी जायती, इथंच भांडी ठेवली ती. जेवणं केले ती सगळी गेले ती बाहेर. आता सगळ्यांनी केली जेवणं. म्हणलं आता जरा निवांत बसावं म्हणलं, पसारा बिसारा आवरा येईल पुन्हा, नाही सकाळ भांडी घासा येते म्हणलं. काय करायचं, काम येळभर करायचं तेवढं कमी जाय. ह्यांनी आता ते टिबेकचं काढलं, अण्णांनी करू लागितलं सगळं काम त्यांना, तर ते टिबक हातरू लागितलं, कमी काय पडलं म्हणून मग अशी जाऊन अजून घेऊन आला. तर ते सकाळ हातरायचं आहे. मी पण गेलती बरं का, पण मी काय करू लागितलं नाही. मी आजारी रात्री पडल्यामुळे मला उन्हात बसू वाटेना म्हणून घरी आली. मी घरी आली, थोडंसं काहीतरी खाल्लं, काहीतरी म्हणजे आईनंच येताना करंजा घेऊन आलती मला. ते करंजाचा थोडासा इष्टीत आल्यामुळे ते आदळलं नाही तर तिथं भुगा झाला, ते थोडंसं खाल्लं, ते बरं वाटायला लागलं. मग पुन्हा बघा आवरावरी करून ठेवली काही कपड्यांच्या घड्या, कपाटात सारा रचका झालता ती आवरला. आणि पुन्हा ज्याला स्वयंपाकालाच लागली पोरं हे शाळेत आली तोपर्यंत ह्यांनी आलं. म्हणलं आता जेवायलाच बसणार, भूक केलेली सगळी. आणि कामानं कटाळ्या भुका तर लागते तेच तुम्हाला माहीतच आहे. काम नसलं का भुकाला मी मी म्हणणाऱ्याला भूक लागत नाही. किती बी खाऊ द्या, चार भाकरी खाणार असू द्या, त्याला इळभर घरात बसवून ठेवा बरं, बघू बरं खातंय का ते, असंच असतं या. आता सगळी जर आहे ती बाहेर गप्पा मारते, ती पोरं आहे ती ती ताईच्या बहिणीची पोरगी आली, तिच्या संग गुरमाळे ती रेणुका. रेणुका, रेणुकाचं नाव छान आहे, देवीचं नाव आहे, मला आवडलं तिचं नाव. मला बी ठेवायचे ते आमच्या पोरींची नावं. त्या अनुराधाचं नाव आम्ही महालक्ष्मी ठेवलं होतं, मग तिच्या बापानं जाऊन अनुराधाच लावून आलं रेकॉर्डाला. आम्हाला महालक्ष्मी नाव ठेवायचं होतं त्या अनुराधाचं. आणि आम्ही घोगऱ्या घातल्या त्यात पण ठेवलं होतं, तिथं आमच्या आईनं मोठं बारसं घातलं होतं, तिथं पण आम्ही महालक्ष्मी त्यात नाव ठेवलं होतं. म्हणलं तिचं महालक्ष्मी नाव ठेवायचं, तर तिच्या पप्पानं ऐकलंच नाही, अनुराधा लावून आलं. अंकिताचं बी तिसरंच ठेवलं होतं, तिसरंच ठेवलं. अंकिताचं तर घोगऱ्यात कुठं नाव बी घेतलं नव्हतं अंकिता, तर ती वेगळंच ठेवलं. आणि अनुजाच्या तर तुम्हाला माहितच आहे, घोगऱ्यात घातल्या नाही त्या. अनुजा अशीच आहे आपली, अनुजा अशीच आहे, पण माहिती कठीण आहे. ते माहिती का नाही, पड झड माल वाड तसं आहे बघा. त्याच्या बाबतीत हेळसांड कशाची केली नाही आम्ही, लाड केला बरं का, पण तिची हवस झाली नाही. लाड भरपूर झाला पण हवस नाही. तिचं नाव ठेवलं नाही, कुठं बारसं घातलं नाही, पहिला बड्डे तिचा केला नाही, पण दुसरा हा धूमधडाक्यात केला. आता तिसरा बड्डे येईलच 13 डिसेंबरला. आता तिसरा बी बड्डे धूमधडाक्यात. आता सगळ्याचं बड्डे जाणत्या माणसांचं होत्यात धूमधडाक्यात, आणि आता तर होणारच की व. त्यातलंच थोडंफार आता मसाल्याचं हे आपलं चालू आहे, त्यामुळे आता 2 रुपये गेलं तरी काय वाटत नाही. आणि त्यावेळेस अनुजा पहिल्या वर्षाला बहुतेक जरा घळघळत बी होती आणि आमच्या आत्याचं वर्षश्राद्ध बी झालं नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही बड्डेच केला नाही तिचा. पण जर आमच्या अनु आत्या वारल्या त्यावेळेस बहुतेक 4 महिन्याचीच असेल, काय समजत नव्हतं. आता जर तिला विचारलं ना आई कुठं आहे, फोटोत आहे म्हणते का, इकडं फोटो आहे, दिसला का सोकेच्या तिथं, इथं येऊन धावते फोटो आहे. जरी कोणी येऊन विचारलं का नाही, म्हणजे मला आता तुझी आई कुठं आहे म्हणते तीच की, आता मी तिची आईच आहे की, पण ती तशी म्हणत नाही, माझी आई फोटोत आहे म्हणते, मला आई म्हणत नाही. तिला मम्मी म्हणलं तरच कळतं, आई म्हणल्यावर कळत नाही. आणि त्या बापू म्हणाला बी तसंच बरं का, त्याला कसं कोण म्हणलं का नाही तुझी मम्मी कुठं आहे, मम्मी कुठं आहे, आई कुठं आहे, काय कळत नाही. आई फोटो तर आहे, मम्मी मी आहे म्हणते ती, ती मला मम्मी म्हणते ती. आणि ताई म्हणलं तरच कळतं या. माझ्यामुळं आपण घर ताई म्हणायला लागलं, माझा नवरा सुद्धा ताईच म्हणायला लागला.
असू दे, आता सगळं चांगलं चाललंय या. जरा झालं तर इसकाटलं होतं मध्यंतरी, आता जरा आलेले सगळे रेगरूपला सगळ्यांचं सुखरूप चाललंय तुमच्या आशीर्वादानं. आणि तुम्ही सपोर्ट आम्हाला पहिल्यापासून केला, तुम्ही आम्हाला चांगल्या गोष्टी सांगताय, त्यातनं आम्ही चांगल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करू. आणि जे कोण आम्हाला वाईट सांगत असेल त्याकडे दुर्लक्ष पण करू, बरोबर आहे का नाही? आणि काही लोकांनी वाईट, कुणाचं चांगलं बघवत नाही, ह्यांचं वाईट व्हावं वाटतं, वाईट चित्ते ती, तर अशी पण लोक पाहिजे ती, कारण अशी लोक असल्याशिवाय तर प्रगती होत नाही, बरोबर आहे का नाही? निंदकाचं घर असावं शेजारी, त्यासाठी तर म्हणते ती, निंदक शेजारी असल्याशिवाय प्रगती भरभराटी होत नाही, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, काही जणांनी काल विहिरीचा व्हिडिओ ह्यांनी टाकला माझ्या चॅनलला, त्याच्याला कमेंट केलं त्या की कणकीचा दिवा केला नाही तुम्ही, कणकीचा दिवा सोडायचा असतो पाण्यात. तर आम्ही 7 दिवं केलतं कणकीचा आणि छोटं छोटं त्या परडीत बसायजोगं केलतं. आणि सगळं आम्ही परडीत नाही, ते पानावर ठेवलं होतं, बहुतेक पानावर ठेवलं होतं हिरवा पीस हातरून, आणि वटीचं सामान परडीत भरलं होतं नारळ ही. तर त्याच्यावरती छोटं छोटं आम्ही 7 दिवं केलं, त्याच्यावर सगळं बसायला तर पाहिजे. आणि ती दिवं सोडेपर्यंत आत एक दोन इजला असते नाही तर सगळं दिवं आम्ही सवासनी जीवन आले तर दिवं सगळं पेटलेलं होतं. आणि ह्यांनी लांबून असा कॅमेरा धरला ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिवा दिसलं नाही, तर दिवं होतं. आणि विहिरीचं आमचंच आमचं पाणी आहे. आम्ही कुणी काय कमेंट केल्या निगेटिव्ह, कुणाच्या ज्यांना आमचं चांगलं वाटतं त्यांनी पॉझिटिव्ह केल्या, असू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या. आमच्या चांगल्या युट्यूब फॅमिलीचा, चांगल्या भावा बहिणींचा आम्हाला सपोर्ट आहे, पण आम्ही आजपर्यंत हित आहे. आमच्या हिरीचं पाणी असू द्या, आमचे शेत डेव्हलप असू द्या, काय असू द्या, तुम्ही प्रत्येक गोष्टीत आम्हाला सपोर्ट करताय, आमच्या मसाल्यामध्ये सपोर्ट करताय, म्हणून आम्ही आता ही कामं करू शकतोय, बरोबर आहे का नाही? आणि सगळी सगळी पाहुणी रावळे पण आपल्या मदतीला धावून येते ती सगळी, नाही तर आपली मेन मेन तर येते ती बाद झाली. सगळ्यांवर आपण विश्वास दाखवायचा नाही, आपले तीच आपल्यासाठी येणार, लांबचं कोण येणार आहे का? बरोबर आहे का नाही? किती जरी आपण लांबचं पकडायचा प्रयत्न केलं तर कोण आपलं होत नसतंय. एक वेळेस रक्ताची नाते जी जवळची आहे ती जवळची राहणारच आहेत, बरोबर आहे ती, पण लांबनं जे आपण आपलं म्हणून कवटाळा जातो का नाही, ते आपल्याला ढकलून देतं. असं आपण गेलो का डबऱ्यात ढकलून देतं, पण ते शितुड्या त्यांना पण कळायला पाहिजे, आपल्याला ढकललं म्हणजे त्यांच्या अंगावर शितुड्या उडणार आहे त्या, आणि ते आज ना उद्या माहिती होतच असतंय. आणि ज्यांनी कोणी आमच्याबद्दल वाईट विचार करतं त्यांना कळलं असेल, जी कोण चांगलं करतं त्यांचं मी मनापासून आभारी आहे बरं का, कारण तुम्ही खरंच लय सपोर्ट केला, मसाल्या बाबतीत असू द्या, कशाच्या बाबतीत असू द्या, चांगला सपोर्ट केला आणि असाच सपोर्ट करा. आणि आमच्या पाठीशी असंच खंबीरपणे उभं राहा. आमच्या संकटात पण तुम्ही प्रत्येक वेळेस धावून आलाय, सुखात पण यावं अशी माझी विनंती आहे. काय असं नाही आम्ही सुखात काय चांगलं चुंगलं आहे आणि तुम्हाला चुरून खाल्लंय, कधीच नाही. कुठलं आमचं काय कार्य असलं तर तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या द्वारे सांगतोय, या आमच्या कार्याला ज्यांना शक्य आहे ती येतंय, ज्यांना शक्य नाही ती येत नाही, काय काय जण आधीमध्ये येऊन जाते ती. तर युट्यूब फॅमिली आहे म्हणून आम्ही आहे, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत विसरणार नाही. तुमचं निलेश दादा तर म्हणतातच, हजारो वेळा म्हणतात, आणि मी तुम्हाला लाखो वेळा म्हणते, बरोबर आहे का नाही?
आणि ती म्हणते ती का नाही, आयुष्यात येऊन काय कमवायचंय, संपत्ती कमवण्याला महत्व नाही, माणुसकी तशी आम्ही भरपूर कमवले, आमच्या जीवाभावाला येणारी माणसं बी भरपूर आहे ती. त्यामुळं मला कुठल्या गोष्टीची खंत वाटत नाही. जरी कुणी आम्हाला लांब असं दूर लोटायचा प्रयत्न केला तरी पण आम्हाला काय वाटत नाही, कारण लोटलं आपल्याला तरी दुसरी कवटाळणारी आहे ती ना आपल्याला, आपली माणसं, त्यामुळं काय वाटत नाही. आणि नवरा तर तुम्हाला माहीतच आहे, नवरा खंबीर पाठीशी असतोय. माझा दुःख असू द्या, सुख असू द्या, आजारी पडू द्या, एक एक वेळेस तर मी आजारी पडल्यानंतर माझ्या नवऱ्यानं स्वतःच्या हाताने करून खाल्ले. त्यामुळं मला घरातली माणसं चांगली आहे ती, मेन म्हणजे नवरा चांगला आहे. बाय एका स्त्रीला कोणाची साथ पाहिजे? फक्त नवऱ्याची पाहिजे. आई वडील किती घटकचे असतात, लग्न करून दिलं आई वडील आई वडिलांच्या घरी, इथं कोण असतंय? नवरा असतोय. तर नवरा माझा खंबीर मला साथ देणार आहे कुठल्या पण गोष्टीत. आणि मसाल्यात तर माझ्या नवऱ्यानं लय मला साथ दिली. ही बघा रेणुका आली, ये ये, कशी बघते बघा रेणुका. हा, ही आमच्या जावच्या बहिणीची पुरगी आहे बघा, नाव हिचं रेणुका आहे. हिच्या मम्मीचं 4 वेळा फोन आलं, हिचा बड्डे वाटतं बुधवारी. आम्ही म्हणलं का ग इथं माणसं नाही ती काय, मला फोन बोलाय दिना ती फोन वर. हिला म्हणलं माणसं नाही इथं, माऊ आहे का नाही ग? मी कोण आहे? माऊ आहे ना मी? हा माऊ हाय. आपण इथं बड्डे तुझा धूमधडाक्यात करू. हो काय झालं ग? अभ्यास करा, अभ्यास. अभ्यास करत नाही अंकिता, जरा पप्पाने दाब दिला असेल, ती रडायला लागली असेल. डोळं वटरूस तर पप्पाला भेटते ती, आम्हाला भेट नाही ती. लई लेकरं बी का नाही आमचा आरसाटा हेरते ती. माझं तर बोलून बोलून तोंड दुखतं, निम्म मला दुखणं येतं ती लेकरांमुळे तर निम्म कामामुळे. मला काम पण एवढं काय वर नसतं, पण या लेकरांना बडबड करूनच येतं. तर चला मित्रांनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड नाईट, निवांत झोपा, छान छान स्वप्न बघा आणि सकाळी चांगली तुमची सुरुवात होऊ द्या.